नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. म्हणजे लाईफलाईन आणि बाबू या दोन मराठी सिनेमांना रिलीज होऊन एक आठवडा झालेला आहे आणि त्याचबरोबर घरत गणपती या मराठी सिनेमाला रिलीज होऊन दोन आठवडे झालेले आहेत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या तीन सिनेमांचं बॉक्स ऑफिसवरचं त्यांचं काय त्यांची काय परिस्थिती आहे हे जाणून घेणार आहोत. बट ही परिस्थिती जाणून घेण्याआधी तुम्हाला एक जेंटल रिमाइंडर आहे आणि ते रिमाइंडर म्हणजे मी कुठल्याही प्रकारचा दावा करत नाही की हे आकडे खरे असतीलच, कारण मराठी सिनेमाला ट्रेड अनालिस्ट नसतो. सो जे काही विविध वेबसाईट्स आहेत त्यातला एक ॲव्हरेज फिगर मी तुमच्यासमोर तुम्हाला सांगतोय. सगळ्यात आधी बघूया लाईफलाईन या सिनेमाचं पहिल्या आठवड्याचं काय बॉक्स ऑफिस कलेक्शन आहे ते. लाईफलाईन या सिनेमाला बॉक्स ऑफिसवरच लाईफलाईनची गरज आहे असंच याचे आकडे बघून अनफॉर्च्युनेटली म्हणावं लागेल. शनिवारी म्हटलं जात होतं की या सिनेमाने कमवले होते, म्हणजे याच्या दुसऱ्या दिवशी कमवले होते तीन ते चार लाख रुपये, तर रविवारी तिसऱ्या दिवशी पाच ते सहा लाख रुपये. जो आपण त्या पल्स मॉनिटरमध्ये बघतो ना की एक फ्लॅट लाईन येते, तशीच काहीतरी फ्लॅट लाईन या सिनेमाच्या बॉक्स ऑफिसवर आलेली आहे. आणि मग सोमवारपासून गुरुवारपर्यंत म्हणजेच दिवस चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा एक लाखच्या आसपास सुद्धा हा सिनेमा पर डे कमाई करू शकलेला नाहीये. सो असं म्हटलं जातंय की या सिनेमाने साधारणपणे पहिल्या आठवड्यात फक्त आणि फक्त बारा ते तेरा लाख रुपये किंवा फार फार तर पंधरा लाख रुपये या सिनेमाने पहिल्या आठवड्यात कमवले असतील. हे विविध वेबसाईटचे हे आकडे आहेत. कदाचित आपण असं धरून चालूया की ते आकडे खोटे असतील आणि फार फार तर या सिनेमाने पंचवीस लाख तरी एका आठवड्यात कमवलेले असतील, पण शक्यता तशी कमी आहे कारण मार्केटमध्ये या सिनेमाचा हाईप नाही आहे. सो ओव्हरऑल असं वाटतंय की चौदा ते पंधरा लाख रुपये फक्त आणि फक्त हा सिनेमा त्याच्या पहिल्या आठवड्यात कमवू शकला आहे. आता येऊया बाबू या सिनेमाकडे. लाईफलाईनपेक्षा जरा बरी परिस्थिती आहे बाबू या सिनेमाची. म्हटलं जात होतं की पहिल्या दिवशी या सिनेमाने कमवले होते पाच ते सहा लाख रुपये, दुसऱ्या दिवशी शनिवारी सहा ते सात लाख रुपये, तिसऱ्या दिवशी रविवारी नऊ ते दहा लाख रुपये, चौथ्या दिवशी सोमवारी वर्किंग डे होता सो चार ते पाच लाख रुपये, पाचव्या दिवशी मंगळवारी तीन ते चार लाख रुपये, सहाव्या दिवशीचा ॲव्हरेज सुद्धा तीन चार लाखच्या आसपासच आहे आणि काल गुरुवारी सातव्या दिवशी दोन ते तीन लाख रुपये. सो असं करत पहिल्या आठवड्याचं याचं कलेक्शन आहे साधारणपणे पस्तीस ते अडतीस लाख रुपयांच्या आसपास असं विविध वेबसाईट सांगतायत. त्यातून निर्माते अजून I think मला माहिती नाही त्यांनी कुठे स्वतःचा आकडा सांगितलाय का, पण आपण धरून चालूया जर हे आकडे खोटे असतील तर फार फार तर या सिनेमानी पहिल्या आठवड्यात पन्नास लाख रुपये कमवले असतील. बट ओव्हरऑल हे दोनही सिनेमे काही फार प्रॉफिटमध्ये सोडा, स्वतःचं बजेट सुद्धा रिकव्हर करू शकणार नाहीयेत अशी वाईट परिस्थिती आहे. बाबू हा सिनेमा तर याचा I think first पो पोस्टर जेव्हा आला होता का टीजर जेव्हा आला होता माझ्या चॅनलवर सुद्धा तो आहे, तो I think दोन हजार एकवीस साली आला होता. सो तीन चार वर्ष जेव्हा तुम्ही एका प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट करून ठेवलेले असतात पैसे, तो त्याचा अमाऊंट जे आहे त्याची इंटरेस्ट जे आहे तो आपोआप वाढत जातो. त्यामुळे हा सिनेमा सुद्धा काही फार चांगली कामगिरी किंवा स्वतःचं बजेट जे आहे ते रिकव्हर करू शकणार नाहीये. आता येऊया त्यातल्या त्यात स्वतःचं जरा मराठी सिनेमाचं नाव जरा आपल्याला काहीतरी प्राऊड फिलिंग यावी असं काहीतरी एक जो सिनेमा सध्या मराठी बॉक्स ऑफिसवर गाजतोय तो म्हणजे घरत गणपती हा सिनेमा. घरत गणपतीचं दुसऱ्या आठवड्याचं कलेक्शन एकदा बघून घेऊया. सातव्या सॉरी आठव्या दिवशी म्हणजेच सेकंड फ्रायडेला या सिनेमाने कमवले होते सात ते आठ लाख रुपये. सेकंड सॅटर्डेला नवव्या दिवशी बत्तीस ते तेहतीस लाख रुपये. दहाव्या दिवशी रविवारी जवळपास अठ्ठेचाळीस लाखच्या आसपासची कमाई यांनी रविवारी केली होती दहाव्या दिवशी, सो सेकंड संडेला. अकराव्या दिवशी सोमवारी चार ते पाच लाख रुपये. बाराव्या दिवशी पुन्हा जरा ग्रोथ बघायला मिळाली मंगळवारी आठ ते नऊ लाख रुपये. बुधवारी तेराव्या दिवशी सहा ते सात लाख रुपये, तर काल गुरुवारी चौदाव्या दिवशी सात ते आठ लाख रुपये. असं करत म्हटलं जातं की या सिनेमाने वर्ल्ड वाईड कमवलेले आहेत जवळपास तीन कोटी वीस लाख रुपये पहिल्या दोन आठवड्यात. बट त्यातल्या त्यात हा काहीतरी प्रॉफिट कमवू शकला असेल अशी एकंदरीत हे स्टारकास्ट बघून वाटतंय. फार प्रॉफिटमध्ये हा सुद्धा सिनेमा नसावा, बट ॲटलिस्ट या सिनेमाने स्वतःचं बजेट रिकवर केलं एवढं निश्चित. आणि कदाचित आता एक लास्ट आठवडा आहे, पंधरा तारखेपासून मेजर हिंदी आणि तमिळ तेलुगू सिनेमे रिलीज होणार आहेत. सो हा लास्ट आठवडा या सिनेमाला मिळतोय. सो याचं लाईफ टाईम कलेक्शन फार फार तर तीन कोटी पंच्याहत्तर लाख किंवा चार कोटी झालं तर चांगलंच आहे, पण असं वाटतंय की साडेतीन ते तीन कोटी पंच्याहत्तर लाख हा सिनेमा आरामात या आठवड्यात कमवेल आणि हे त्याचं लाईफ टाईम कलेक्शन असेल. मंडळी, मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.